Hello everyone, welcome back to my YouTube channel. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? आम्ही आलोय गावाला. सध्या असं होत आहे की मी गावाला आल्यावरच ब्लॉग बनवते. 2-3 ब्लॉग माझे गावाकडचेच आहे. आज वोटिंगचा दिवस आहे. हे बघा, मी केलं आहे वोटिंग. आता चाललंय गाडी धुवायचं काम. हे बघा, वीर आणि वीरचे पप्पा मिळून गाडी धुतात ते. इथलं पण सगळं धुतलंय. वीरूचं बघा काय चाललंय. वीरू, हाय कर.
हाय.
आम्ही दोघं असे मस्त उन्हाला बसलोय. शिवची आत्ताच आंघोळ झाली आहे आणि तो चिडचिड करतोय, कारण की त्याला बाहेर जायचंय फिरायला बाबांबरोबर. हे बघा, गावाकडे टाइमच जात नाही पटपट. आत्ताशी 11 वाजले तर आमचे सगळे कामं झाले, जेवण पण झाले, धुणं झालं, भांडे झालं.
पण आमचं धुणं चाललं झालं नाही.
हे बघा, हे गाडी धुतात.
पण आता आमचं धुणं झालं नाही.
तिथे आमच्या टाकीचं काम चालू आहे आमच्या घराच्या तिथे. नको. गावाला दारातच अशी आम्ही झाडं लावलेली आहेत. कुणाला माहिती नसेल तर ते हळदीची झाडं आहेत आणि हे लिंबाचं झाड आहे. हे लिंबाचं झाड यांनी एकदम छोटं आणलं होतं, म्हणजे असं नर्सरीमध्ये मिळतं ना तसं. वीर छोटा होता तेव्हा, आता केवढं झाड झालं आहे बघा ते. खूप सारे लिंबू लागतात त्या झाडाला. आणि समोर दिसत आहेत ना, हे हळदीची झाडं आहेत. हळद लावतात आमच्या आई दरवर्षी. आम्ही हळद विकत नाही आणत, घरचीच हळद असते आमची. नंतर दुपारनंतर आम्ही रानात गेलो होतो भाजीपाला वगैरे घ्यायला. तिथे काढलेली थोडीफार फोटो आहेत. हे आम्ही वोटिंग करून आल्यानंतर काढला होता फोटो. आणि हे आमचे पप्पा आहेत. हे आई भाजी देतात, ते खूप सारा भाजीपाला देतात आई. आणि नंतर आमच्या पुतण्याच्या घरी गेलो तर तिथे माझ्या दोन्ही सुना आहेत, सुना आहेत मला. त्यांनी छानसा असा, तिला मुलगी आहे, तिचा ड्रेस घातला होता शिवूला. इतका गोड दिसत होता, खूपच गोड दिसत होता. आणि रानात बघा विरू ना मस्त बाबा त्याला कणीस आणून देत होते आणि हा मस्त सोलून ठेवत होता.
त्याला खूप आवडतं असं हे गावाकडचं वातावरण वगैरे. आपण म्हणतो ना असं सिटीत म्हणजे असं शहरात राहूनसुद्धा त्याला तिकडची जास्त ओढ आहे. आणि आम्हाला पण दोघांना आवडते ही गोष्ट की आपल्या गावाकडची आपल्याला ओढ पाहिजेच. त्यांनी नारळ पाडून घेतलं बाबांकडून आणि बघा आता पप्पा सोलून देतात ते मस्त फ्रेश नारळ पाणी मस्तपैकी. काय मस्त लागत होतं ते नारळ पाणी, खूप छान लागत होतं. बाबांना दाखवायला गेला होता मी नारळ पाणी पितोय म्हणून. हे आमचं शेत आहे आणि बघा ही नारळाची झाडं.
बाबा ग्लासात देतात त्याला आणि तो नारळात देतो.
विरूचं चाललं होतं की अजून नारळ काढायची होती त्याला. त्याला खूप नारळ पाणी आवडतं आणि याला मातीत खेळायचं होतं, याला मांडीवर बसायचं नव्हतं बिलकुल, त्यामुळे याची गडबड चालली होती.
ह्याला ह्याला पाहतो.
नंतर गावावरून निघाल्यावर आम्ही वीरला गेलो होतो. बरेच दिवस झाले होते वीरला जाऊन.
आम्ही वीरला आलोय मस्त मंदिरात.
लास्ट इयर आमच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी गेलो होतो.
बिलकुल गर्दी नाहीये.
शिवरा 1.5 महिन्याचा होता I think, तेव्हा गेलो होतो. त्याच्यानंतर काही जाणंच झालं नाही आमचं वीरला.
शिवू.
हे बघा माझी दोन्ही पिल्लं मस्त खेळत होती तिथे. घोडे उड्डाण मंदिर आहे ना, म्हणजे वीरच्या मंदिरापासून 3 किलोमीटर पुढे तिथे गेलो होतो आम्ही. दरवेळेस जातो तिथे, पण असं पाणी कधी साचलेलं नसतं. जायला रस्ता असतो सरळ, पण ह्यावेळेस मध्येच पाणी साचलेलं होतं, भरपूर पाणी साचलं होतं. मी याला घेऊन थांबले होते, कारण की तिथून जाण्यासाठी ते पॅन्ट वगैरे हे करत होते त्यांची. आणि नंतर मग वीरच्या मंदिरात आलो, तिथे काढलेली थोडी फोटो. छान दर्शन झालं, बिलकुल गर्दी वगैरे काही नाही, खूप छान वाटलं. आमच्या वीरूचं नाव हे वीरवरूनच ठेवलेले आहे आम्ही. आमच्या आहोंची खूप श्रद्धा आहे वीरवर. त्यांचं जाणं होतं अधूनमधून, पण मीच खूप दिवसांनी.